हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. उद्या 22 फेब्रुवारी, वार आहे गुरुवार आणि उद्याच्या दिवशी आलेला आहे गुरुपुष्यामृत योग. जेव्हा पुष्य नक्षत्र हे गुरुवारच्या दिवशी येतं तेव्हा गुरुपुष्यामृत योग हा तयार होत असतो आणि हा जो गुरुपुष्यामृत योग आहे तर तो वर्षातनं फार कमी वेळेला सुद्धा येत असतो. तर हा दिवस अत्यंत शुभ असा मानला जातो आणि या दिवशी आपण जर काही महत्वाची कामं केली आणि यासोबतच काही जर उपाय केले तर त्यामध्ये आपल्याला यश प्राप्त होत असतं. त्याचप्रमाणे या दिवशी धन म्हणजे सोनं चांदी खरेदी करण्याला सुद्धा अतिशय महत्व असतं. या दिवशी जर आपण धन म्हणजे सोनं चांदीची जर खरेदी केली तर आपल्यावरती कधीही त्याला मोडण्याची गरज येत नाही आणि सोनं चांदी जर आपण आपल्या घरामध्ये उद्याच्या दिवशी खरेदी करून आणलं तर त्यामध्ये वृद्धी होत असते, म्हणजे ते वाढत जात असतं पण कमी होत नाही. म्हणून अनेक जण या दिवशी सोन्याची खरेदी सुद्धा करत असतात. आणि यासोबतच जर तुम्हाला उद्या घर घ्यायचं असेल, गाडी घ्यायची असेल, जमीन खरेदी करायची असेल किंवा एखाद्या नवीन गोष्टीचे जर तुम्हाला सुरुवात करायची असेल तर या दिवशी तुम्हाला ती खरेदी करायची आहे. या दिवशी आपण घेतलेल्या वस्तू ह्या परत आपल्याला विकण्याची गरज पडत नाही आणि माता लक्ष्मीचा आशीर्वाद सुद्धा यामुळे आपल्याला प्राप्त होत असतो. अनेक जण त्यामुळे या गोष्टींची खरेदी करत असतात आणि गुरुपुष्यामृत योगावरती माता लक्ष्मी सोबतच भगवान श्री हरी विष्णू आणि धनाचा देवता म्हणजे कुबेर देवता यांची सुद्धा पूजा करण्याची परंपरा आहे. या दिवशी माता लक्ष्मीचा जन्म झाला होता आणि या दिवशी माता लक्ष्मी जी आहे तर ती आपल्या घरामध्ये प्रवेश करत असते. म्हणूनच आपल्याला या दिवशी माता लक्ष्मीची सेवा आणि उपाय करायचे असतात. त्यामुळे माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी काही जर उपाय सेवा आपण या दिवशी केले तर ती आपल्यावरती प्रसन्न होत असते. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी एक अतिशय प्रभावशाली उपाय शेअर करणार आहे. उद्या गुरुपुष्यामृत योगावरती तुम्हाला नारळ घरी घेऊन यायचा आहे. नारळ आपल्या घरामध्ये आणायचा आहे आणि अतिशय प्रभावी असा उपाय आपल्या घरामध्ये उद्या करायचा आहे. हा जर उपाय उद्या आपण आपल्या घरामध्ये केला तर आयुष्यामध्ये आपल्याला धन, संपत्ती, पैसा हा कधी कमी पडणार नाही आणि 7 पिढ्यांचं दारिद्र्य, गरिबी ही सुद्धा नष्ट होईल आणि घरामधनं दरिद्री ही सुद्धा निघून जाईल. घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदेल आणि घरामध्ये सुख, शांती, समृद्धी, ऐश्वर हे सुद्धा कायम टिकून राहील. असा हा एक अतिशय प्रभावशाली उपाय तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल आपण लगेचच सबस्क्राईब करा. समोरील बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे मी जेव्हाही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर उद्या आपल्याला हा जो नारळ आहे तर तो घरी कधी आणायचा आहे?
तर हा नारळ आपल्याला सकाळी 7 वाजल्यानंतर घरी आणायचा आहे. सकाळी 7 वाजून 5 मिनिटांनी पुष्य नक्षत्र चालू होणार आहे आणि हा जो काळ आहे तर तो अत्यंत शुभ आणि चांगला काळ मानला जातो. तर आपल्याला नारळ घरी कधी आणायचा आहे तर 7 वाजून 5 मिनिटांनंतर सकाळी ते संध्याकाळी 4 वाजून 45 मिनिटांपर्यंत हा जो मधला काळ आहे तर या काळामध्ये तुम्हाला घरी नारळ घेऊन यायचा आहे. तुम्हाला एकाक्षी नारळ जर मिळाला तर नक्की आवर्जून तुम्हाला खरेदी करायचा आहे आणि हा नारळ घरी खरेदी करून आणायचा आहे. एकाक्षी नारळ ज्या पण व्यक्तीला या दिवशी मिळतो तर साक्षात देवी लक्ष्मी जी आहे तर त्या व्यक्तीवरती प्रसन्न होत असते, कारण एकाक्षी नारळ जो आहे तर तो या नारळामध्ये माता लक्ष्मीचं प्रतीक असतं आणि हा एकाक्षी नारळ त्यामुळे तुम्हाला जर मिळाला तर तो तुम्हाला आवर्जून खरेदी करून आणायचा आहे. एकाक्षी नारळ म्हणजे काय तर या नारळाला एक डोळा असतो तर याला एकाक्षी नारळ असं म्हटलं जातं. तर आता हा शक्यतो करून कुठे जास्त मिळत नाही, पण ज्याच्या नशिबामध्ये आहे त्याला तो नक्कीच मिळेल. तर असा हा नारळ मिळाला तर तुम्हाला तो आणायचा आहे. जर एकाक्षी नारळ तुम्हाला नाही मिळाला तर काहीच हरकत नाही, जो नारळ आपण सिंपल जो आपल्या पूजेमध्ये वापरत असतो तो नारळ तुम्हाला घरी आणायचा आहे. आता बघा, नारळ जो आहे तर तो फक्त ओला नारळ असतो, म्हणजे ज्याच्यावरती हिरवी साल असते, तर असा नारळ तुम्हाला आणायचा नाहीये. जो ब्राऊन रंगाचा नारळ असतो तर तो तुम्हाला आणायचा आहे. यानंतर नारळ घरी आणल्यानंतर काय करायचं आहे तर एक तांब्याचा कलश स्वच्छ पाण्याने तुम्हाला भरून घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्हाला त्या पाण्यामध्ये थोडंसं गंगाजल टाकायचं आहे. हळदी कुंकवाची 5 बोटं तुम्हाला या कलशावरती ओढायची आहेत आणि एका प्लेटमध्ये तुम्हाला तांदूळ घ्यायचा आहे, तांदूळ ठेवायचे आहेत आणि या तांदळावरती तुम्हाला हा कलश ठेवायचा आहे. या कलशामध्ये तुम्हाला 5 आंब्याची पानं टाकायची आहेत. आंब्याची पानं शक्यतो करून यामध्ये टाकण्याचा प्रयत्न करा, नसेल तर विड्याची पानं लावली तरी सुद्धा चालतील. आंब्याची पानं गुरुपुष्यामृत योगावरती लावणं हे अत्यंत शुभ मानलं जातं, त्यामुळे आंब्याची पानं हा शक्यतो तुम्ही लावण्याचा प्रयत्न करायचा आहे. पण मिळाली नाही तर काही हरकत नाही, विड्याची पानं लावली तरी सुद्धा चालेल. त्यानंतर हा नारळ तुम्हाला यावरती ठेवायचा आहे. एकाक्षी नारळ असेल तर तो तुम्हाला तो ठेवायचा आहे किंवा साधा नारळ जो तुमच्याकडे आहे तो ठेवला तरीही चालेल. यानंतर काय करायचं आहे, या नारळावरती तुम्हाला एक स्वस्तिक काढायचं आहे. तर तुम्हाला हळद कुंकू मिक्स करून आणि तूप मिक्स करून याने स्वस्तिक काढायचं आहे आणि हे स्वस्तिक या नारळावरती काढणं अतिशय शुभ मानलं जातं. स्वस्तिक हे मांगल्याचं प्रतीक आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला स्वस्तिक काढायचं आहे आणि या कलशावरती म्हणजे या नारळावरती तुम्हाला हळदी कुंकू, फूल, अक्षत अर्पण करायचं आहे आणि त्यानंतर हा आपल्या देवघरामध्ये तुम्हाला ठेवायचा आहे. देवघरामध्ये ठेवा किंवा देवघराच्या समोर ठेवला तरी सुद्धा चालेल. तुमच्या घरामध्ये मंगल कलश जर तुम्ही स्थापन करणार असाल तर मंगल कलश म्हणून सुद्धा कायमस्वरूपी तुम्ही तुमच्या देवघरामध्ये ठेवू शकता, कारण या दिवशी मंगल कलश स्थापन करण्याला सुद्धा अतिशय महत्त्व दिलं जातं. त्यामुळे मंगल कलश जो आहे तर तो तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये स्थापन करायचा आहे.
आणि यानंतर तुम्हाला यावरती काही सेवा सुद्धा करायच्या आहे. तर तुम्हाला श्री सुक्तमचं पठण करायचं आहे आणि फलश्रुती सगळ्यात शेवटी म्हणायची आहे. यानंतर महालक्ष्मी अष्टकम म्हणायचं आहे. त्यानंतर लक्ष्मीचा जो काही मंत्र तुम्हाला येत असेल तर तो तुम्हाला म्हणायचा आहे. आता ह्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, दोन्ही हात जोडून माता लक्ष्मीला तुम्हाला नमस्कार करायचा आहे आणि तुम्हाला प्रार्थना करायची आहे. जर तुमच्या व्यवसायामध्ये वृद्धी व्हावी असं तुम्हाला वाटत असेल किंवा नोकरीमध्ये काही अडचणी असतील, नोकरीमध्ये प्रगती व्हावी असं वाटत असेल, घरामध्ये सुख शांती नसेल तर त्यासाठी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. घरामध्ये माता लक्ष्मी स्थिर राहत नसेल आणि आयुष्यामध्ये जर पैसा कमी पडत असेल तर आलेला पैसा हा आपल्याकडनं जास्त प्रमाणामध्ये खर्च होत असेल आणि त्यामुळे घरामध्ये दारिद्र्य, गरिबी येत असेल तर अशा प्रकारच्या तुमच्या ज्या काही अडचणी आहेत तर त्या तुम्हाला माता लक्ष्मीचं स्मरण करून तुम्हाला प्रार्थना करून सांगायचे आहे की माझ्या घरातली इडापिडा, दारिद्र्य, गरिबी ही नष्ट होऊ दे आणि घरामध्ये माता लक्ष्मीचा अखंड वास राहू दे. माझ्या आयुष्यामध्ये मी भरपूर कष्ट करत आहे, मेहनत करत आहे, तर माझ्या कष्टाला, मेहनतीला तुमचा आशीर्वाद मिळू दे आणि माझ्या प्रत्येक इच्छा या पूर्ण होऊ देत, अशी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. तुमच्या व्यवसायामध्ये काही अडचण असेल तर ती सुद्धा नष्ट होण्यासाठी तुम्ही प्रार्थना करू शकता. आणि अशा पद्धतीने हा जो कलश आहे तर तो तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये ठेवायचा आहे. दुसऱ्या दिवशी शुक्रवार आहे आणि शुक्रवार हा सुद्धा माता लक्ष्मीला समर्पित असतो. तर सकाळी लवकर उठून आंघोळ करायची आहे. आंघोळ केल्यानंतर देवांची तुम्हाला पूजा करायची आहे. जो नारळ आपण आपल्या कलशावरती ठेवलेला आहे तर तो नारळ तुम्हाला काढून घ्यायचा आहे आणि एका लाल रंगाच्या कपड्यामध्ये तुम्हाला बांधायचा आहे. हा नारळ तुम्ही तुमच्या पैशांच्या तिजोरीमध्ये सुद्धा ठेवू शकता किंवा तुमच्या घराच्या मुख्य दरवाजावरती आतल्या बाजूने उजव्या बाजूला सुद्धा बांधू शकता किंवा तुमचा जर बिझनेस असेल, दुकान असेल तर त्या ठिकाणी सुद्धा तिजोरीमध्ये तुम्ही हा नारळ ठेवू शकता किंवा सांगितल्याप्रमाणे तुमच्या देवघरामध्ये मंगल कलश म्हणून सुद्धा तुम्ही स्थापना करायचा असेल तर तुम्हाला हा नारळ उचलायची गरज नाही, तर तिथे तुम्ही तसाच ठेवला तरी सुद्धा चालेल. तर अशा पद्धतीने तुमच्या जे कलशातलं जे पाणी आहे तर ते तुम्हाला तुळस सोडून इतर झाडांना अर्पण करायचं आहे किंवा घालायचं आहे. आंब्याची पानं जी आहेत तर ती तुम्हाला घ्यायची आहेत आणि त्याने तुम्हाला पाणी जे आहे तर ते तुमच्या घरामध्ये थोडं शिंपडायचं आहे आणि त्यानंतर हे निर्माल्यामध्ये तुम्हाला टाकायचं आहे. यानंतर तांदूळ जो आहे तर तो तुम्हाला थोडासा तांदूळ तुमच्या तांदळाच्या डब्यामध्ये टाकायचा आहे, थोडा तांदूळ तुम्हाला पक्ष्यांना खाऊ घालायचा आहे आणि अशा पद्धतीने तुम्हाला हा सांगितल्याप्रमाणे उपाय करायचा आहे. हा उपाय जर आपण उद्या गुरुपुष्यामृत योगावरती केला तर साक्षात माता लक्ष्मी ही आपल्यावरती प्रसन्न होते, त्यामुळे तुम्ही नक्की आवर्जून करा. तर चला, झालेली सेवा ही मी स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.